स्वागत आहे आपले A B D academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वाचे काय प्रश्न आले होते त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. आणि त्यासोबत माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वाचा update देखील आले, त्या अपडेटविषयी सुद्धा माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा तुमचे जे प्रश्न आले होते त्यांची उत्तरं देऊन घेतो. बघा, काही विद्यार्थ्यांनी विचारलं होतं, काही महिलांनी विचारलं होतं की आमचे पैसे कधीपर्यंत जमा होतील. तर ज्यांचे पण फॉर्म ॲक्सेप्ट झाले त्यांचे पैसे सतरा तारखेला जमा होणार आहे, दोन महिन्याचे तीन हजार रुपये. हा प्रश्न तुम्हाला इथे समजून आला. काही जणांचा इथं प्रॉब्लेम आहे किंवा प्रश्न आहे की फॉर्म पेंडिंग दाखवत आहे. आता फॉर्म पेंडिंगच दाखवला, जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा तुमचा सबमिट झाल्यानंतर पेंडिंगच दाखवतो, त्यांच्याकडून तुमचा फॉर्म चेक केला जातो आणि त्यानंतर ॲक्सेप्ट केला जातो, अप्रूव्ह त्याला भेटतं, ॲक्सेप्ट केला जातो, त्यानंतर तो सबमिट दाखवतो. ठीक आहे, म्हणजेच तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर पेंडिंगच दाखवेल पहिल्यांदा आणि त्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर सक्सेसफुली अप्रुव्हल झाल्यानंतर तो सबमिट केला जातो. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, लवकरात लवकर तुमचा सबमिट होऊन जाईल. जर सबमिट नाही झाला, काही प्रॉब्लेम आला, काही एरर असला फॉर्ममध्ये तर तुम्हाला तो शो होईल आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म एडिट करू शकता, त्यामध्ये काही चेंजेस करू शकता, बदलाव करू शकता आणि पुन्हा अप्रुव्हलसाठी पाठवू शकता, म्हणजेच पुन्हा चेक करण्यासाठी पाठवू शकता. त्यानंतर तो सबमिट होईल. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजून आलं असेल. त्यानंतर इनव्हॅलिड ओ टी पीचा इथं प्रॉब्लेम येत आहे. तर हा प्रॉब्लेम अतिशय साध्या सोपामध्ये तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तुम्ही सकाळी आठच्या अगोदर फॉर्म भरा, दोनदा तीनदा जो ओ टी पी आहे तो ट्राय करा. जोपर्यंत आपल्याला दहा मिनटं भेटतात ओ टी पी व्हेरीफाय करण्यासाठी, जरी इनव्हॅलिड सांगितलं तरी पुन्हा त्यावरतीच क्लिक करा, तुम्ही ट्राय करत राहा, त्यानंतर तुमचा जो ओ टी पी आहे सक्सेसफुली व्हेरीफाय होऊन जाईल. आणि रात्रीचं जर म्हटलं तर अकरा बाराच्या पुढे तुम्ही जर अर्ज भरायला सुरुवात केला तरी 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 चालेल, वेबसाईट तेव्हा देखील व्यवस्थित चालत असते आणि तेव्हा पण ओ टी पी लवकरात लवकर व्हेरीफाय होऊन जातो. ठीक आहे, तर हा प्रॉब्लेम तुम्ही अशा प्रकारचा इथे सॉल्व्ह करू शकता. आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर वेबसाईटला खूप प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, वेबसाईट स्लो चालते किंवा आपल्याला जी वेबसाईट आहे ती डायरेक्टली बंद दाखवते. तर यावेळेस तुम्हाला काय करायला पाहिजे, फॉर्म कधी भरायला पाहिजे, तर सांगितल्याप्रमाणे सकाळी आठच्या अगोदर तुम्ही अर्ज भरला तर वेबसाईट पण चालते. आणि जर म्हटलं तर वेबसाईट डायरेक्टली बंद दाखवत असेल तर रिफ्रेश करा, काही सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम दाखवत असेल, काही दुसरा प्रॉब्लेम दाखवत असेल तर वेबसाईट रिफ्रेश करायची आणि पुन्हा फॉर्म भरायला सुरुवात करायची. त्यानंतर तुमचा फॉर्म इथं भरून जाणार आहे. त्यानंतर फॉर्म एडिट कसं करू, वेबसाईट बंद झाली, फॉर्म तुम्ही एकदा सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचं पेंडिंग ऑप्शन दाखवतं, ते आल्यानंतर तुम्ही फॉर्म एडिट करू शकत नाही आहे जोपर्यंत फॉर्म ॲक्सेप्ट केला जात नाही किंवा फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल, म्हणजे काही चुकलं असेल तर तो एडिट करण्यासाठी ऑप्शन त्यांच्याकडून इथं दिलं जातं. तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जातो, त्यानंतरच तो तुम्ही एडिट करू शकता. ठीक आहे, नाही तर सबमिट झालं तर तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही आहे. काही चुकलं असेल तर फक्त बँकेची माहिती व्यवस्थित असेल तर तुमच्या बँकेमध्ये पैसे येऊन जातील, पुढे तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्या आधार लिंक खात्यामध्येच पैसे जमा होणार आहे, तर याविषयी माहिती देऊन घेतो. अजून एक महत्त्वाचा जी आर देखील आलेला आहे, जी आर विषयी पुढे आपण बोलणारच आहोत. आता बघा, इथे आपल्याला काय सांगितलेलं आहे, हे महत्त्वाचं update आहे.
आता तुम्ही अर्ज भरते वेळेस कोणत्याही बँक खात्याची माहिती दिली असेल, ठीक आहे, बँकेची माहिती दिली असेल, आधार जेव्हा तुम्ही फॉर्म भरला तेव्हा कोणत्याही बँकेची माहिती दिली असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुमचे जे पैसे आहेत ते आधार संलग्न जी बँक आहे त्यामध्येच तुमचे पैसे जमा होतील, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता आधार संलग्न बँक कोणते तुम्ही या वेबसाईटला भेट देऊन चेक करू शकता, नाहीतर तुम्हाला जर तुमची बँक नसेल माहिती तर तुम्ही पुन्हा आधार लिंकिंगचा फॉर्म इथं भरून देऊ शकता बँकेमध्ये जाऊन, ठीक आहे. आणि जर तुम्हाला घरबसल्या करायचं असेल तर तुम्ही या, या वेबसाईटला भेट देऊन सुद्धा करू शकता. आणि ॲक्टिव्ह आहे की नाही, तुमची जी बँक आहे आधार संलग्न बँक ती ॲक्टिव्ह आहे की नाही तुम्ही इथं या वेबसाईटला जाऊन चेक करू शकता. नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमची जी बँक आहे लिंक करून घ्या, ॲक्टिव्ह करून घ्या. अशा प्रकारचं एक महत्त्वाचं update आहे. तर तुमची जी पण बँक लिंक आहे त्यालाच तुमचे पैसे त्याच खात्यावरती जमा होणार आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अजून महत्त्वाचं जर म्हटलं तर जी आर आलेला होता, जी आरनुसार जर म्हटलं तर बघा शासन निर्णय दिलेला आहे माझी लाडकी बहीण योजनेची जी पण अंमलबजावणी आहे म्हणजे पुढील प्रक्रिया, त्यासाठी तुमचे पैसे जमा केले जाणार आहेत. सतरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जाणार आहे. तर जी प प्रक्रिया असणार आहे इथून पुढे त्याची अंमलबजावणी करण्यात आली होती, तर त्यालासुद्धा इथं मान्यता देण्यात आलेली आहे, म्हणजे सतरा तारखेला तुमचे पैसे जमा होऊन जातील. बाकीची माहिती इथे तुम्ही बघू शकता, योजनेची अंमलबजावणीविषयी इथं माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही इथं टॉपिक बघू शकता, संदर्भ बघू शकता, प्रस्तावना, शासन निर्णय काय आहे ते तुम्ही इथं बघू शकता. तर हे काय एवढं महत्त्वाचं नाही आहे, परंतु महत्त्वाचं काय असणार आहे, तुम्ही दुसऱ्या बँकेची माहिती दिली असेल तरी तुमचे जे पैसे आधार लिंक खात्यातच जमा होणार आहे. तर तुमची जी पण बँक आधार लिंक नसेल ती लवकरात लवकर तुम्ही करून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारची इथं माहिती देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने बघण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जास्तीत जास्त या व्हिडिओची लिंक शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.